नमस्कार, Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजपासून परत व्लॉगची सुरुवात करते. 31 मे 2025 या दिवशी आमच्या बाबांना देवाज्ञा झाली, म्हणून मी काय व्लॉग बनवले नाही. तर उद्या आहे पितृ अमावस्या, तर आज करंज्या बनवायच्या आहेत. उद्या आमचे बाबा येतील जेवायला. आणि सई आता चालली स्कूलमध्ये. आज सॅटरडे आहे, रिद्धीला सुट्टी आहे, कारण की तिला सेकंड सॅटरडेला स्कूल होता, म्हणून आज सुट्टी दिली. तर तिचा 12 वाजता ट्युशन आहे.
कारण की तिचा थर्ड सॅटरडे होता.
आणि रिदू सईची आता तयारी करते. आताच भाकरी खाली तिने आणि केस विंचरते तिचे. आणि दुपारी करंज्या बनवील उद्यासाठी बाबांना, म्हणजे ते सर्व पदार्थ बनवायला लागतील. करंजी, पानगे, भाजी, म्हणजे असं सर्व बनवू. ते बघू, व्हिडिओ बनवता आली तर बनवील मी, शेअर करील तुमच्याशी. तर आता परत मी सुरुवात करते व्लॉगची. तर बघा ही व्हिडिओ आणि आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा हां, तर चला मग आता सईची तयारी करते, नंतर दुपारी करंजी बनवील.
आणि सबस्क्राईब करा.
आता चालले आम्ही शेतावर. तर रस्त्यामध्ये खाडी लागतंय आणि पगोल्या पण टाकायच्या आहेत. उद्याना चिंबोरी बघू भेटली तर, नाही तर मग हाणू विकत.
उद्या ना?
उद्या ना पितृ अमावस्या आहे ना, त्याच्यामुळे.
मला वाटलं उद्या टाकू.
आणि रिद्धूचे पप्पा भिशा टाकतात. हो वंडाय.
मी जाऊ?
आणि आता भिशा टाकल्यावर मध्ये मध्ये पगोले टाकू चिंबोऱ्यांना आणि शेतावर जाऊ. आणि शेतावरून येताना पगोल्या उपटू, भेटले तर चिंबोरी, नाहीतर मग हाणू विकत. तर चला मग. हाय, तर आता आलो मी शेतावर, 4:45 झालेत. हा बघा, हा आमचा शेत. हा साज होता ना तो, आता बघा, हा साज होता तो असा पाडला पूर्ण बांधावरचा. आणि हा मोठे भाऊंचा शेत, हा आमचा शेत. तर आता बघू जाताना पगोल्या उपटून भेटल्या तर भेटल्या, नाहीतर जाऊ हाणायला. तर बघा, चला मग. या दोन चिंबोऱ्या गावांच्या आईने दिल्यान आणि या तीन चिंबोऱ्या मोठे भाऊही दिल्यान. काल आम्ही गेलतो पगोल्यांना, पण काही भेटल्या नाही. फक्त हा टाकला, एकच चिंबोरी भेटली आणि हा भिशाला लागला भाव.
आणि
हे आता विंधनवरून आणले बोंबील, हे नारबा आणि चिकन. पाय आमच्या बाबांना भरपूर आवडायचे म्हणून पाय पण आणले, नाही तर चिकन आम्ही रिद्धू सई खातील म्हणून जास्त नाही आणले. आम्ही कोण नाही खाणार, फक्त दोघीच खातील म्हणून पावशेरच आणली. आणि एक इकडं खीर बनवतो आणि इकडे पानगं बनवायचे आहेत. आणि काल पुरण्या आणि या बनवल्या पुऱ्या, पुरण्या खालेत. <laughs> हे बघा पुरण्या. रिद्धूने सईने पण भरपूर मदत केली लाटायला. आम्ही मिळून सगळे बनवले.
त्यांना रिद्धू सई कोण माहीत?
रिद्धू ही माझी, सई माझी छोटी मुलगी.
सई माहिती आहे.
हा, रिद्धू आणि मोठी मुलगी माहिती आहे. रिद्धूने स्टार्ट केलं ब्लॉग. हळद कुंकू वावले हो.
एक पानाचं यो काय?
तो बघा तिथंच आहे, तिथं.
काय इथं आहे?
एक आहे.
चार आहे.
हात जोड सई. हा, तिथं गणपतीवर. हा, तिथं तिथंच. नाही, इथं नाही ठेवायचं. इथं गणपती आहे ना. बस झाला एकच सोनू एक. बोल देवा, आमच्या बाबांच्या आत्म्याला शांती लाभो.
आमच्या बाबांच्या आत्म्याला शांती लाभो.
एक बाबांना डिस्कार नाही, एक तर देवाच कार्य करजे. दोन डिश कर.
हा, राहू दे तशीच.
तशी राहिली तरी चालेल ते.
पाणी सोर आता.
पाणी सर. जास्त नको ठेवू पाणी. बस चल.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सिंदूर उडसेंदुराची, कंठी शोभे माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मल कामना पूर्ती. जय देव जय देव.
हे वरती ठेवलीस ती.
आरती पण असते आंटी. हा, आम्ही नाही केली.
तर भाना भर या कर, भाना भर.
त्यांना सांगतोय.
अरे आंटी, हिरो का म्हणतोस?
चहा बदला, तो ठेवा तसाच.
काव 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 काव.
थांब, आपण गेल्यावर.
का गेल्यावर का आताच काव काव काव?
ती फक्त तिथं असं या करा, बदला, सगळीकडे पाणी सोडू नका तो.
सिद्धी इथं बघ.
हा, तिथंच ठेवा. हा, तसं.
सिद्धी इथं बघ या. वर.
पाणी सोरा आता.
ते बघ, तिथं बघ किती बदाम आहेत, दिसली वरती. आणि खालती बघ किती कमी असतात ना.
तिथं नाही, तिथं नाही. ओ हात जोर आता.
ओम नमः शिवाय. ए गोलू पडशील तू.
देवा आमच्या बाबांच्या आत्म्याला शांती. या बाबा जेवायला बोला आता.
काव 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 काव.
हो.
बाबा जेवायला या. काव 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 काव. तू बघ काम तिथे जाईल आता. तो काही.